नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळापासून खमंग अशी barfi कशी बनवायची ते बघणार आहोत. याच्यासाठी काय करायचं, नारळ छान असा खोवून घ्यायचा आणि जेवढा नारळाचा खीस आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी घेतली तरी चालेल, पण जास्त घेऊ नका, नाहीतर barfi अति गोड होते आणि तोंड पकडते. हे जे प्रमाण आहे, जर तुम्ही दूध घालणार असाल त्याच्यामध्ये किंवा साय घालणार असाल तर जितका नारळाचा चव आहे तितकीच साखर घ्या. जर तुम्ही यातलं काही घालणार नसाल तर नारळाच्या चवापेक्षा थोडीशी कमी साखर घ्या. म्हणजे जर समजा दोन वाट्या नारळा खोवलेला नारळ असेल तर तुम्ही दीड वाटी साखर घ्या. खोबरं आणि साखर एकजीव करून घ्यायचं आणि गॅस लावून ते छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं. हे शिजत आलं की ते आकसलं जातं, लगेच कळतं आपल्याला की हे शिजत आले. हे मिश्रण जसं शिजत येईल तसं मी अर्ध्या वाटी दुधामध्ये एक छोटासा मिल्क पावडरचा पाऊच एकत्र करून ते ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही फक्त दूध वापरूनही आणि ह्याच्यामध्ये सायही घातलेली आहे, तुम्ही फक्त दूधही वापरू शकता. पण काय होतं, दुधाने वडी अगदी मऊ पडते, म्हणजे त्याला थोडासा क कठीणपणा येत नाही आणि खवा घातला तर ती barfi टिकत नाही, म्हणून मी इथे दूध पावडरचा वापर केलेला आहे. हा पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायचं तर करू नका. इथे जायफळ मी खिसून घातलेला आहे. जायफळ नेहमी फ्रेशली खिसून घाला, त्याचा वास खूप छान येतो. आणि अगदी एक चमचाभर आपली वेलची पूड घातलेली आहे. ते छान एकसारखं करून घ्यायचं आणि ह्याचा गोळा बनत येतो. गोळा बनत आल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका ताटामध्ये तूप लावून त्याच्यामध्ये काढायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. आणि एका फुलपात्राला थोडंसं तूप लावून घ्या, म्हणजे काय होईल, तुम्ही जेव्हा हे अगदी गरम गरमच थापावं लागतं आणि भाज चटके बसतात हाताला, त्यामुळे हे ताटलीमध्ये काढायचं आणि उलटण्यानं थोडंसं पसरायचं आणि नंतर भांड्याला तूप लावून त्यांनी एकसारखं करायचं. हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही हातानेही थापू शकता, पण हे खूप क्विक प्रोसेस करावी लागते, नाहीतर खोबरं हे जर सुकायला लागलं तर आपल्याला परत त्याला आकार देता येत नाही. म्हणून जेव्हा हे गरम गरम आहे तेव्हा सेट करून घ्या आणि छान अशा ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटही ॲड करू शकता, पण ओरिजिनल खोबऱ्याची barfi चवीला छान लागते. barfi छान दिसावी याच्यासाठी सजावटीसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीचे याला लावून डेकोरेट करू शकता. मस्त अशी तुमची खोबऱ्याची barfi तयार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे याला कट करून घ्या. जेव्हा बर्फीचं मिश्रण गरम आहे त्याच वेळेला ह्याला कट करून घ्या, म्हणजे बर्फीचे जे काप आहेत ते छान पडतात. आणि barfi करताना एक काळजी घ्यायची की हे मिश्रण छान मंद गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जितकं ते खमंग भाजलं जाईल तितकी तुमची barfi चवीला छान होते आणि आरामात वीस पंचवीस दिवस टिकते आणि शेवटपर्यंत त्याला कुठलाही खोबऱ्याचा जो वेगळा वास येतो तो वास येत नाही. अशा पद्धतीने barfi करून पहा आणि कशी वाटते कमेंट करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.